नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळची वेळ आहे आणि मी आलो छतावर. यश पण आलेला आहे सोबत. यश पण करणार आहे सूर्यनमस्कार. यशला शाळेमध्ये सूर्यनमस्कार करून त्याचा व्हिडिओ पाठवण्यासाठी सांगितलेला आहे सर. एक हप्ता झालेला आहे व्यायामला चालू करून. सूर्यनमस्कार थोडे वाढवलेले आहेत पहिल्यापेक्षा. थंडी किती पडू द्या, व्यायाम केला की थंडी वाजत नाही. आता थंडी भरपूर आहे, शेकोट्या चालू आहेत बाहेर. जेवण झालेलं आहे आता आणि मी जाणार आहे शेताकडं. मी शेताकडं आलो तर लाईट नव्हती शेती, तर मग आलो नंतर डी पीवर, तर फ्यूज गेलेला आहे. हा तर फ्यूज उडाला होता हे मधला हे. तर आता तर तिकडे एक शेतकरी गेलेला आहे आपला मित्र. अगोदर तिथले जाऊन ताराला तार चिपकलेली आहेत, ते काढून घ्यावं लागतात. हो पाहते तिकडून आवाज द्यायली तर ताराला तारा चिटकलेली आहेत म्हणाली. बरं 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 भाला नेतो आणि ताराला दोन खडी बांधून तारावर टाकावं लागतात. तार नंतर फ्यूज टाकता येते. असं केलेलं आहे पहा, हे बांधून तारानं जुगाड आणि टाकायचं आहे ते तारावर.
पूर्ण चिटकलं गे ते. एकच तार झाला दोन्हीचा आहे. हा जाऊ द्या पुढे, जाऊ द्या, हो द्या पुढे, जाऊ द्या आता खरं थोडं हो द्या पुढे. तिथून जवळ गेल्यावर अंदाज लागत नाही. हा बस, ती जंटा आहे ना, जंटाच्या जागी.
हे आता समोर टाकायचं आहे. इथे एक टाकलेलं आहे.
इथं पण एका जागेवर फॉल्ट आहे. हे मधला तार खालच्या ताराला येऊन टच व्हायला, याला वरी त्या आडवा भाला लावलेला आहे, त्या भाल्याला तारानं फिटिंग करून घ्यायचं.
हे असं केलेलं आहे पहा फिटिंग. तर आता फ्यूज डी पीवर जाऊन टाकता येते. फ्यूज देतो टाकून आणि जातो शेताकडं.
चालू करून पाहतो आता. चालू झालेली आहे मोटर आता. चालायली पण जास्त वेळ चालणं, लाईट जरी असली तरी बी स्टार्टर सोडून द्यायला ऑटोमॅटिक. तर घरून मी आणलं एक स्टार्टर, त्याचा रिले त्याचा पण चौदाचाच रिले आहे आणि हे चालू जे रिले आहे ते चौदाचाच आहे, त्याला बदलता येत नाही, काय फायदा नाही याचा आणून सुद्धा. हा रिले जर एकवीसचा असता तर मग आता जमत होतं, सोडून देत नव्हतं, पण हे टाकूनही काय फायदा होणार नाही याचा. रिले दोन्ही सेमच आहेत आणि ते सोडून देण्याचा प्रॉब्लेम म्हणजे रिलेवर असते. रिले थोडा वाढून असला की सोडून देत नाही. हे पाचच्या मोटरचं स्टार्टर आहे हे, आणि हे तीनचं आहे, पंप तीनचा आहे, स्टार्टर ते पण पाचच आहे का इथून. आता मोटर चालू झाली, जातो आता तिकडे दाऱ्यावर. मी आलो इकडे आता दाऱ्यावर. मोटर पहा चालू झालेली आहे, किती वेळ चालते की. ते अडीचची छडी आहे पहा आणि कपलिंग तीनची आहे, तर एवढं पाणी मारायला. अशी आहे हळद, सातच बेड आहेत. हळद भिजवणं झाली, थोडासा दांड राहिलेला आहे, मधात पूर्ण भिजवणं झालं. हे काटूचा दांड लावलेला आहे आता, ते पण इतकाच राहिलेला आहे. इकडं वरून पूर्ण भिजत भिजत आलेली आहे. ते एवढं झालं की मोटर करून टाकतो आता बंद. बटनवर बंद होईना झाली, पहा केलेली आहे आता, चालू झाली. पहा पाणी न काही करताच बंद व्हायला. त्याच्यासाठी मी मग असं काटूक लावून ठेवलं होतं. झालेली आहे आता बंद. या वळीमध्ये आंबाडा आहे, इथं पूर्ण आंबाडा कापून घेतो आणि या फारीवर टाकतो. फारी घेतलेली आहे आतून, इथं असं हे पूर्ण कापून याच्यावर जमा करून टाकायचं आहे. पूर्ण आंबाडा कापणं झालेला आहे. या ओळीमध्ये थोडा दाट होता, तर या इथं तूर थोडी हलकी राहिली पहा, आंबाडा जरा दाट होता इथं. तर एवढा ढग झालेला आहे पूर्ण.
तर मी आता चाललो घराकडं. जेवणाचा डब्बा नेला नव्हता शेताकडं. तर इथं व्हायले गरम गरम पोहे आणि आता खायचे आहेत. दही आहे का? दही आहे, पण सकाळी टाकलेलं दही आहे, तेवढं पकलं नाही. पोहे झालेले आहेत रेडी. टेस्ट करून पाहतो आता. नमक थोडं कमी झालं. पोहे झालेले आहेत खाणं. यशचा मित्र आहे. तू जा की सोबत त्याच्या. हा, तर याचा शेव मुरमुऱ्याचा पुडा आणायला यशला गावामध्ये धाडलं यानं. शाळेमधून आलं तसं बाहेर गेलं सायकल घेऊन, अजून आलं नाही घरात. इकडून यायला पाहिजे. आलं. चलिए. यशला अभ्यास करून यायला सांगितलेला आहे, ते अभ्यास करायला यश.
याचे हे फोटो पाठवले, सूर्य नमस्कार केलेले.
हम्म.
सूर्य नमस्कारचे फोटो पाठवले.
सकाळी सूर्य नमस्कार.
सर म्हणले पाठवले नाही म्हणजे कोणच.
हा.
सर म्हणले कोणच पाठवले नाही म्हणजे.
हा, लक्षात नाही मला, आता पाठवतो.
उद्या करायचं काही?
हा.
उद्या पण काहीतरी करायचं का बुवा? बेठी कवायत सकाळी करून फोटो पाठवणे.
हम्म. यशचे आज सकाळी जे फोटो आणि व्हिडिओ बनवलेला होता ते काही सरला पाठवणं झालं नाही. गडबडीमध्ये मी गेलो शेताकड, तर आता पाठवतो. जेवणाचं झालेलं आहे, तर आता आम्हाला करून घ्यायचं आहे जेवण. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.